नमस्कार शेतकरी मित्रांनो, farming types YouTube channel आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. 11 ते 15 डिसेंबर 2024 पुणे येथे कृषी प्रदर्शन शेतकरी मित्रांनो, भारतातील सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन असतं शेतकरी मित्रांनो. येण्याचा नक्की प्रयत्न करता शेतकरी मित्रांनो. खूप मोठं आणि सगळ्यात आधुनिक कृषी प्रदर्शन असतं शेतकरी मित्रांनो. 1.5 लाख शेतकरी दरवर्षी तिथे व्हिजिट देता. आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्र आपल्या जवळच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आणि ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या शेतकरी मित्रांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यात पहिले आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. 15 तारखेला आपलासुद्धा व्हिडिओ येणार आहे, पूर्ण टोटल माहितीसह पूर्ण व्हिडिओ येणार आहे शेतकरी मित्रांनो. खूप मोठा व्हिडिओ राहणार आहे. आणि आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकरी मित्रांना काही माहिती विचारायची असेल आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवत जा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये सर्व लाईव्ह डेमो जे असतील शेतकरी मित्रांनो, त्या कृषी प्रदर्शनामध्ये जेवढे बी सर्व व्हिजिटर असतील तेवढे सगळे आपण लाईव्ह प्रदर्शनामध्ये सगळं काही व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करणार आहे. तुमच्यापर्यंत सर्व काही माहिती पोचवू. असं नाही की नुसतं दाखवून द्यायचं आहे बस. आता व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही, लाईव्ह डेमो चालू असतो तिथं आपण सर्व गोष्टींचे पुरेपूर माहिती घेऊ आणि तुमच्यापर्यंत नक्की पोचवू. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खाली तुम्हाला सर्व सुरुवातीला पत्ता वगैरे सर्व काही दिलेलं आहे खाली, त्या पत्त्याला आपण कॉपी करून गुगल मॅपला टाकून आपण तिथे जाऊ शकता. आणि 150 रुपये फी राहणार आहे शेतकरी मित्रांनो कृषी प्रदर्शनासाठी.